Rahaupdatenews.
कुटुंबियांची झुलेलाल वॉटर पार्कमध्ये धमाल मस्ती. जळगावातील तापमानावर मात करण्यासाठी कुटुंबियांची गारव्यासाठी वॉटर पार्कला पसंती. जळगाव जिल्ह्यातील वाढत्या तापमानावर मात करून उन्हाची दाहकता कमी करण्यासाठी कुटुंबियांची शिरसोली रोडवरील झुलेलाल वॉटर पार्क हे आकर्षणाचे केंद्र ठरत आहे. उष्णतेच्या दाहकतेतून शरीराला गारवा मिळण्यासाठी शहरासह जिल्ह्यातील अनेक कुटुंब वॉटर पार्कमध्ये धमाल मस्ती करण्यासाठी येत असल्याचं दिसून येत आहे. या झुलेलाल वॉटर पार्कमध्ये विविध प्रकारचे राईड्स व इतर गेममध्ये अबालवृद्धांसह बालगोपाल व तरुण वर्गही या वॉटर पार्कमध्ये आनंद घेताना दिसून येत आहे. दरम्यान काही जणांनी आपला अनुभव देखील व्यक्त केलाय. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
काय सांगणार, तुम्ही वॉटर पार्कमध्ये आलेले आहात?
आमचा इकडे फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे आणि आमची पूर्ण फॅमिली आली, म्हणजे माझी आजी वगैरे सगळे आलेले. आमचा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे, पण मजा येते खूप. आम्ही दुपारीच आलो होतो, सकाळी आलो होतो म्हणजे, पण जसं जसं टाईम वाढत गेला तशी तशी मजा येते आणि खूप छान वाटतं आहे. आणि इथलं फूड पण खूप चांगलं आहे आणि फॅसिलिटीज पण खूप चांगलं आहे, तर आम्हाला आवडलं इकडे आणि तुम्ही पण सगळे इकडे येत जा.
काय नाव तुझं?
माझं नाव नील विजय मोरे आणि मी जळगावचा रहिवासी.
नमस्कार, अ, माझं नाव माधुरी दुसाने. मी ॲक्च्युली नाशिकला राहते. माझं माहेर आहे इथलं. खूप ऐकलेलं होतं झुलेलाल वॉटर पार्कबद्दल, तर मग मी सर्वांना कन्व्हिन्स केलं की आपण जाऊ, एक दिवस एन्जॉय करू फॅमिलीसोबत. मग मग आम्ही सकाळपासून आलेलो आहे इथे आणि सगळी सोय वगैरे पण छान आहे, जेवणाची वगैरे खूप छान एन्जॉय आहे आणि फॅमिलीसोबत आलो त्याच्यामुळे म्हणजे सर्वांना पण एन्जॉय होतो. खूप छान वाटलं. Thank you.
काय नाव सांग, नाव सांग.
Madhuri Roshan Dusane.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.